अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस जून दोन हजार चोवीस वार शुक्रवार या दिवशी आहे वटपौर्णिमा. या दिवशी प्रत्येक सुवासिनी ही उपवास करत असते, व्रत करत असते. आपल्या पतीला दीर्घ आयुष्य लाभावं यासाठी ती वडाची पूजा देखील करत असते. त्याचबरोबर अखंड सौभाग्य मिळावं, त्याचबरोबर सुख, आरोग्य व आनंद मिळावा, समृद्धी मिळावी यासाठी ही उपवास करत असते. पौर्णिमा म्हटलं तर आपण काही उपाय देखील करत असतो. त्याचबरोबर पौर्णिमेला आणि बघा बहु खूप ठिकाणी सत्यनारायणाची पूजा देखील घरात केली जाते. त्याचबरोबर माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, त्याचबरोबर श्रीहरी विष्णू यांना प्रसन्न करून घेण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरत असतात. तर या दिवशी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी, त्याचबरोबर तुम्हाला तुमच्यावर जर काही कर्ज झालेलं असेल, आर्थिक काही समस्या जर असतील तर या दिवशी गाईला एक वस्तू तुम्हाला खाऊ घालायची आहे. तर ती कुठली वस्तू खाऊ घालायची आहे ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, पौर्णिमा ही तिथी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णू यांना समर्पित अशी आहे. तर गाईला देवाचे स्थान असे दिलेले आहे. गायीमध्ये तेहतीस कोटी देवांचा वास करत असतात असं म्हटलं जातं. तर गाय ही माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे गायीची पूजा केली जाते आणि गायीची पूजा केल्यानं घरातील गरिबी, दरिद्री निघून जात असते. त्याचबरोबर घरामध्ये सुख समृद्धी नांदत असते. म्हणून हिंदू धर्मात गायीचं महत्त्व अतिशय मोठ्या प्रमाणात सांगितलं जातं. गायीला माता लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. पौराणिक कथेनुसार गाय हे विष्णूचं एक रूप आहे. म्हणून पौर्णिमेच्या दिवशी गायीच्या पूजेला देखील विशेष असे महत्त्व दिलं गेलं आहे.
तुमच्या घरात सतत गरिबी, पैसा टिकत नसेल, पैशांच्या संबंधित काही अडचणी असतील, समस्या असतील, आर्थिक समस्या जर तुम्हाला दूर व्हावा असं जर वाटत असेल तर या ज्येष्ठ पौर्णिमेच्या दिवशी म्हणजेच वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल आणि ती पूर्ण व्हावा म्हणून तुम्ही जर कितीही प्रयत्न करत असाल परंतु ती इच्छा जर पूर्ण होत नसेल तर हा एक उपाय नक्की करून बघा. तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा असू द्यात, ती लवकरात लवकर पूर्ण होईल. तर बघा, तुमच्या डोक्यावर जर कर्ज असेल आणि प्रत्येक माणूस हा, हा बघा त्याच्या डोक्यावर थोडं ना थोडं काही ना काही कर्ज हे असतंच. त्यामुळं त्याचं नेहमी टेन्शन हे कर्जाचं त्याचं असतंच. ते दूर होण्यासाठी, ते कर्ज फेडण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात तरी देखील हा कर्जाचा बोजा कमी होत नसेल, तो वाढतच असेल तर तुम्ही या वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, सगळ्यात आधी एक तांब्या भरून तुम्हाला पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडंसं हळदी कुंकू घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला ताटात एक मुठभर लाल मसूर डाळ घ्यायची आहे आणि त्यावर थोडंसं साजूक तूप देखील टाकायचं आहे. डाळ आणि तूप हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यानंतर तुम्हाला गाईच्या पायावर पाणी टाकून तिला हळदी कुंकू लावायचं आहे व ती नंतर तिला ही डाळ आणि तूप जे मिक्स केलेलं आहे ते तुमच्या हातानं त्या गाईला खाऊ घालायचं आहे व नंतर तिला हात जोडून प्रार्थना करायची आहे. श्रीहरी विष्णूंना व माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमचं जे काही कर्ज आहे ते फिटण्यासाठी मार्ग मिळू दे, तसेच माझ्या डोक्यावरील कर्जाचा हा बोजा कमी होऊ दे यासाठी माता लक्ष्मी व श्रीहरी विष्णूंना प्रार्थना करायची आहे. त्या गोमातेला देखील प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे बघा, तुम्हाला जिथे ती गाय आपण पूजा केलेली आहे त्या गायीच्या पायाखालची जर माती घरी आणता आली ना तर अतिशय उत्तम. त्या पाय गायीच्या पायाखालची थोडीशी मुठभर तुम्हाला माती घरी घेऊन यायचं आहे आणि ती माती गाय तुम्हाला एका कागदात बांधून घरात कोणत्याही कोपऱ्यात तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. त्यामुळे काय होणार आहे, घरातील भांडणं, कटकटी, दोष जे असतील तर ते तुमचे निघून जाणार आहे. त्यापासून ते दूर होणार व्हायला तुम्हाला खूप मदत होत असते. त्यामुळे गायीच्या पायाखालची माती घरी आणता आली तर आवर्जून आणा.
त्याचबरोबर तुमच्या तुम्हाला खूप दिवसांची इच्छा आहे आणि ती इच्छा तुमची पूर्ण होण्यासाठी बघा, प्रत्येकाच्या मनात काही ना काही ही इच्छा असतेच, पण ती पूर्ण होत नाही. तेव्हा ती पूर्ण होण्यासाठी वर वटपौर्णिमेच्या दिवशी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मग ती तुमची इच्छा कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्यात, ती या उपायाने नक्कीच पूर्ण होणार आहे. तर काय करायचं आहे, गाईला तीळ आणि तिळामध्ये थोडंसं सफेद तीळ घ्यायचे आहे आणि त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टा घालून ते तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. यामुळे काय होणार आहे, तुमच्या घरातील ज्या काही कटकटी आहेत, काही भांडणं आहेत तर ते जाणार आहे. त्याचबरोबर घरातील नकारात्मकता देखील जाणार आहे. घर आनंदी, सकारात्मक ऊर्जा त्या घरात येणार आहे. सुख समृद्धीनं भरणार आहे. घरातील भांडणं, कलह जे काही आहेत, आजारपण असेल तर ते देखील दूर होणार आहे. गरिबी, दारिद्र्य ती निघून जाणार आहे आणि घर समाधानी, आनंदी होणार आहे. तर वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.